ओम नमः शिवाय.
नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात मुनावळे बोट क्लब.
घाबरलेले आहेत बंधू.
सुंदर असा निसर्ग, सुंदर असा देखावा आपल्या समोर आहे.
हॅलो हॅलो हॅलो.
लहान मुलांसाठी, मोठ्या माणसांसाठी सुंदर असे इथे बोटिंग क्लबमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला इथे खेळ व मनोरंजनसाठी वेगवेगळे अनुभव घेता येतील.
आता ह्याला दे, छोट्याला दे. ह्याची नाही फाटणार, हे शांत.
सुंदर अशा निसर्गामध्ये आपल्याला अधिक माहितीसाठी आपला 8108488050 या नंबरवरती संपर्क साधा. त्यावरती तुम्हाला सर्व काही हॉटेल्स बुकिंग सर्व काही होईल. हॉटेलमधील सुविधा सर्व प्रकारची आहे. खाणं, जेवण, नाश्ता, पाणी सर्व प्रकारची सुविधा आपल्याला मुनावळे बोट क्लबमध्ये मिळली जाईल. हा गव्हर्मेंटचा स्कीम आहे. गव्हर्मेंटच्या स्कीमच्या हिशोबाने आपल्याला इथे फक्त 300 रुपयेमध्ये रायडिंग प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारची इथे मिळू शकते.
बस बस मग
सुंदर असा देखावा, सुंदर अशी आहे. आपले इथे रवी भोसले तसेच आनंद भोसले पाटील यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. त्यासाठी नंबर खाली दिलेला नंबर नमूद केलेला आहे, तो तुम्ही नमूद करा.
नाही, कृष्ण कसला घाबरतो.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
बायकांचं काय काम नाही याच्यात. ए नको बाजूला, सारखं ते काय खेळत बसायचं का?
धन्यवाद. पाहायला एवढं सुंदर वाटते तर करायला खेळायला किती मजा येत असेल याही विचारावरती मस्तपैकी राहा.
सुंदर अशी राईड.
चला, धन्यवाद. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूपच आभारी आहे.
ही म्हणजे ही फिरवते बाईक.
सुंदर अशी रायडिंग.
ते बघ असे गोल गोल फिरणार. बसायचं होतं तुम्हाला, बसायचं होतं असं.